तर मी आजपासून चॅलेंज स्टार्ट केलेलं आहे मम्मीशिवाय आठ दिवस राहण्याचं. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल मिनी व्लॉगमध्ये. माझी मम्मी आणि माझी मावशी म्हणजे बबलूची मम्मी, आमच्या दोघीही बहिणी बहिणी गेलेले आहेत ट्रिपसाठी आणि घरी आहोत आम्हीच एकटे. तर आठ दिवस आम्हाला आमच्या हाताने खायचं प्यायचं सर्व सर्व आम्हीच करणार आहोत. तर सकाळी मस्त पोहे बनवलेले, मस्त छान मला बनवतात, तर स्वतःच्या शाबासकी दिली. नंतर वाघोलीला फिरायला गेलो, मस्त वाटत होतं. आणि ते तिकडे ट्रेनमध्ये माझी बहीण मला व्हिडिओ करून दाखवते चाललं. मग आमचं काही इथं टाइमपास चालला आहे, आम्हाला टाइमपास केल्याशिवाय दुसरं काही येतच नाही. नंतर हा वाघोलीचा फेमस गाडे vadapav खाल्ल्यावर काय जबरदस्त लागतो, गरम गरम डेंजरस. त्याच्यानंतर घरी आलो आणि मस्त असा मसाले भात बनवायला घेतला. मस्त मस्त मसाले भात बनवला. आणि थंडीमध्ये आईस्क्रीम खाणं तर कॉमनच आहे, थंडीमध्ये आईस्क्रीम खायचीच खायची. minivlog असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामला फॉलो करा.